नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहोत पिंपरी पेंढार गावामध्ये. जुन्नर तालुक्यातील विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण विधानसभेविषयी चर्चा करणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपली आता विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो.
पाच मुख्य उमेदवार रिंगणात आहेत.
हो.
त्यामध्ये शरददादा आहेत, सत्यशील दादा आहेत, आशाताई, अतुल शेटे आणि आदिवासी भागातून, पश्चिम भागातून devram lande.
देवराम.
यावेळेस जुन्नर तालुक्यातील जनतेने कोणाला आमदार क- करायला हवं?
अहो, शरददादा सोनवणे यांना आमदार हवेत.
शरददादा सोनवणे आमदार हवेत. शरददादाच का आमदार हवेत यावेळेस?
अहो, तो ज पुऱ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेच्या सुखदुःखात कुठं कोणचं जळीत हो, कोणचं काय हो, अक्षण हो, तर त्या सुखदुःखात जाणारा माणूस आणि खिश स्वतःच्या खिशातून त्या मदत करणारा माणूस आहे. म्हणून जनतेने, सर्व जनतेने जुन्नर तालुक्याच्या का शरददादालाच आमदार बनवायचं असं जनतेने हातात निवडणूक घेतलेली आहे.
तुम्ही म्हणताय शरददादा सोनवणेला आमदार करायचं आहे.
हो.
मागच्या पाच वर्षामध्ये अतुल शेठ बेनके आमदार होते, त्यांनी तुमच्या गावात विकास कामं केली असतील ना?
हो. केली, पण एवढी नाही केली. एवढा निधी आणला तो गेला कुठं? आणि रस्ते झालेत, एक दोन रस्ते मी बघितलेत. अहो, दोन महिन्यामध्ये त्या रस्त्यांचं वाटोळं झालंय. हे काय रस्ते म्हणजे ते तीस कोटी का काय आणलेत म्हणतात, मग ते तेहतीस कोटी गेले कुठं?
तेहतीसशे कोटी रुपयाचा निधी आणलाय असं त्यांचं मत आहे.
हां, त्यांच्यामध्ये मग ते पैसे गेले कुठं? पिंपरीमध्येच एवढी हे आहे, तर दुसऱ्या गावांमध्ये किती असणार आहे?
तुम्ही म्हणताय श- श- विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांनी कोणत्याही प्रकारची कामं केली नाहीत.
हां, नाही.
शरददादा क- सोनवणे यांनी कोणकोणती कामं दोन हजार चौदा ते एकोणीस केलीत?
अहो, भरपूर दादांचे रस्ते तुम्ही जाऊन बघा, अजून एक बी असा चकाचक जसे आपले हवे रस्ते आहेत, हवे रस्त्याला सुद्धा खडे प खड्डे पडतात, पण दादांनी जे रस्ते केलेत एक खड्डा त्या रस्त्यांना नाही. पिंपळवंडी ते उंब्रज, उंब्रज पुन्हा ओझर, आपले ओतूर ते ओ नारंगाव, ओझर रस्तामधून दोन्ही हिवरे, लालखन हिवरे, येंदे हिवरे, इथून ठिकेकरवाडी जाऊन बघा तुम्ही. अष्टविनायक म्हणजे गणपती तिथं ओझरला, पुढं आली फॅक्टरी, पुढं आलं नारंगाव, एवढे चकाचक रस्ते आहेत का आपल्या हवेपेक्षा बी चांगले भारी रस्ते आहेत. एक खड्डा त्या रस्त्याला अजून पडले नाही. हे दादांच्या आमदारकीच्या याच्यात झालेले रस्ते आहेत. पुन्हा आपण जुन्नर बनकर फाटा ते जुन्नर कसे रस्ते होते? बेनकेमत पंधरा वीस वर्ष आमदार होते. माणसांची आपल्याला काही कारणास्तव जुन्नरला जायचं, एवढे खड्डे जे मोटरसायकल आम्ही जायचो. माझी बारा वर्षे केस जुन्नरला चालली होती को याच्यामध्ये कोर्टामध्ये. तर मला ॲक्च्युली त्या खड्ड्यांमुळं माझा मणका खराब झालेला आहे. आणि आत्ता जाऊन बघा किती म्हणजे दादांच्या काळात जे झालेत रस्ते एकदम चकाचक आहेत.
satyshil sherkar विघ्नहर सहकारी का कारखान्याचे चेअरमन आहेत, ते देखील पवार साहेबांकडून उभे आहेत.
हो हो
पवार साहेबांची जंगी सभा ओतूरला परवा झाली.
हां
तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहताय? सत्यशील दादा शेरकर हे देखील रिंगणात आहेत, ते आमदार होऊ शकतात का?
नाहीच होऊ शकते, कारण का ते एसीमधली मंडळी आहेत. अहो आमच्या गावामध्ये दोन बायांना वाघाने खाल्लं तर त्या टायमाला ते सुद्धा आले होते. अहो दोन मिनटं तिथं उभे राहिले आणि लगेच नळा खाली गेले, हातपाय धुवायला, तोंड धुवायला. ते एसीमधली मंडळी आहेत. अतुल बी तसाच. दा इथं दादांनी आंदोलन केलं आमच्या गावाच्या म्हणजे साय पिंपळवंडी रस्त्याला, तर दादा तिथे नऊ दहा दिवस आंदोलन चाललं होतं. फाट्यावर नंतर केलं, नंतर मग तिथून पुढं त्या दिशा मिळाल्या.
तुम्ही म्हणताय सत्यशील दादा हे ई सीमधले आहेत. बऱ्याचशा लोकांबरोबर आम्ही चर्चा केली, जनतेसोबत चर्चा केली, तर ते म्हणतायत सत्यशील दादांचा कारखान्याचा कारभार त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा चालवला आहे आणि तेच यावेळी आमदार होणार आहेत.
नाही होणार, कारण त्यांनी विघ्नहर साखर फॅक्टरीना तेवढीच बघावा. त्यांचं काम चांगलं आहे, फॅक्टरीमधलं काम चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे. आणि शेजारीच आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये ते भीमाशंकर कारखाना आहे, त्याच्यापेक्षा शंभर दोनशे रुपयांनी बिल वाढून द्यावा शेतकऱ्याला, शेतकऱ्यांचं भलं होईल. पण ते तसं काही करत नाहीत. ते एसीमधली मंडळी आहेत, ते एसीतून खालीसुद्धा उतरणार नाही, बस उतरणार नाही. श तसेच शरददादा प्रत्येकाच्या सुखदुःखात किंवा काही अडअडचणी असू द्या त्यांच्यापर्यंत घरी जातात, दोन दोन तीन तीन वाजता जातात. कोणची माझी घरभरणी असली, पूजा असली तरी व्हिजिट देतात. माझी मोठी मंडळी वाढली तर त्यांना दसक्रियेला येता आलं नाही, पण त्या तेराव्याला ते घरी आले.
तुम्ही म्हणताय स सत्यशील शरद दादा हे लोकांच्या सुखदुःखामध्ये जात आहेत, मग अतुल शेठ बेनके हे जात नाहीत का?
सुखदुःखामध्ये. हा
satyshil sherkar जात नाहीत का?
नाही ना, आम्हाला दिसलेच नाही कोणत्या दसक्रियेत माहिती कोणाला आम्हाला दिसलेच नाही कधी, पिंपरी गावात तरी नाही आले.
लोक असं म्हणतायत शरददादा जे गावोगावी आता फिरतायत, दौरे काढतायत, त्यामध्ये महिला भगिनींना महिला भगिनी त्यांचे पाय धुत आहेत, हे काहीतरी राजकीय स्टंट आहे किंवा भावनिक खेळ करण्याचा प्रयत्न आहे.
नाही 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 तसा राजकीय स्टंट काहीच नाही. माणूस बघून त्यांचे म्हणजे तो जे फिरतो बिना चप्पलचा माणूस बघून हा आपल्या सुखदुःखात येणारा माणूस आहे. म्हणजे इथं आमच्या गावात दाग वाघ आणि दोन बाया खाल्या, त्यांच्या आंदोलनासाठी ते स्वतः बसले. पार बा घरची बायका पोरांची संसाराची काय कुठलीच काळजी केली नाही. ते इथे पार नऊ दहा दिवस बसून होते. मग असाच माणसाला आमदार करायला पाहिजे ना, काही एसीतल्या मंडळींना आमदार बनवायचं.
या दोन्ही लोकप्रतिनिधींचं म्हणजे satyshil sherkar आणि atul benke यांचं समाजाप्रती कोणतंच योगदान नाही आहे.
हां नाही नाही एवढं नाही आहे दादा, एवढं नाही. दादा काय आमदार नव्हते, पण त्यांचं जनतेचं भरपूर त्यांच्या त्यांच्या पाठीमागं उभी आहेत.
सत्यशील शेरकरांनी कारखाना चांगल्या प्रकारे चालवला, खूप मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. तसंच विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांचे वडील चार वेळा आमदार राहिलेले आहेत वल्लभ शेठ बेनके यांच्या कार्यकाळात आणि अतुल शेठच्या कार्यकाळात कामं झालीत असं देखील जनता म्हणते.
झाली आहेत, पण एवढी म्हणावासारखी झाली नाहीत. आता तेहतीसशे कोटी गेले कुठं मग? ते जुन्नर तालुक्यासाठी त्यांनी ते बोलतात का आम्ही तेहतीसशे कोटी आणलेत, मग ते गेलं कुठं? आता मी आता आमच्या आपली जमीन आहे इकडं डोंगरा साईडला घाडगेफट म्हणून आहे, तो रस्ता केला दोन महिन्यात खराब झाला आहे. तसे दादांचे रस्ते बघा ना, किती वर्ष झालेत, आज जवळजवळ दहा वर्ष व्हायला आलेत. हां, अजून एक खड्डा पडला नाही.
आपल्यासोबत होते एक ज्येष्ठ नागरिक पिंपरी पेंढार गावामधले. त्यांनी आपलं परखड मत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडले. शरददादा सोनवणे हे जनतेतले लोकप्रतिनिधी आहेत. ते ए सीमध्ये न बसता सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं सहभागी होत होऊन लोकांचे प्रश्न सोडवतात आणि त्यांच्या काळात सर्वाधिक विकास झाला असं या ज्येष्ठ नागरिकांचं मत आहे. आपण आलेलो होतो पिंपरी पेंढार गावामध्ये लोकांचा मत जाणून घेण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण असं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून लोकांची मतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ब्युरो रिपोर्ट शैलेश काशीद, शिव शासन, पिंपरी पेंढार.